नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen आणि व्लॉगमध्ये. आजचा जो ब्लॉग आहे छोटासा, तर आम्ही निघालो आहे गावाला जायला. तर तीन चार कार्यक्रम अटेंड करायचे होते, त्यामुळे मी गावाला गेलेली होती. सकाळीच आम्ही इथून निघलो होतो कल्याणवरून, बसने गेलो होतो गावाला, कारण ट्रेनचं रिझर्वेशन मिळतच नव्हतं, खूप गर्दी आहे म्हणून. तर आम्ही चाललो आहे आता गावाला. पण झालं असं की ट्रेन नव्हती, त्यामुळे बसने गेलो. पण बसमध्ये जाताना मी दुसऱ्यांदा गेली एवढ्या वर्षामध्ये. तर शहापूरपर्यंत आम्ही गेलो एक दीड तासावर कल्याणच्या, आणि आमची गाडीच बंद पडून गेली, कारण शहापूरमध्येच आमची गाडी सकाळी जवळपास साडेसात ते साडेनऊ पावणे दहापर्यंत शहापूरमध्येच होती. त्यानंतर तिथे गाडी रिपेअर केली आणि थोड्या वेळेस अजून गाडी चालली पुढे एक एक हप्ता <laughs> कसारा घाटापर्यंत, आणि जसा घाट आला तशी आमची गाडी बंद पडली परत. बघू शकता गाडीची कंडिशन कशी आहे. एवढ्या लांबचा प्रवास आहे, कल्याण ते मलकापूर bus आहे ही, सकाळी पाच वाजता असते कल्याण भि विठ्ठलवाडीवरून. तर इथे आम्ही घाटामध्ये थांबलो आहे. प्राची बाहेर निघलीच नव्हती, आतूनच हाय बाय चालू होतं तिचं, कारण ती नाही म्हणत होती निघायची. बघू शकता खूप असं ऊन होतं, एप्रिल महिन्यामध्ये <laughs> आम्ही गेलेलो होतो इथे गावाला. तर मग सहा घंटे सात घंटे आपण जेव्हा उशिरा पोचतो तेव्हाची ती फिलिंग, आणि जेव्हा आपण उन्हाळ्यामध्ये असं घाटामध्ये थांबलेलो असतो, खूप हालत खराब होती सगळ्यांचीच. सगळे इथे झाड शोधत होते बघायला, पण झाडही एक एकच होतं आम्हाला इथे, जेवढे मावले तेवढे इथे बसले झाडाच्या सावलीमध्ये. आणि बसला हात देत होते, पण बसही काही थांबत नव्हत्या दुसऱ्या, कारण सगळ्याच bus अगदी पॅक होऊन आलेल्या होत्या सगळीकडूनच, कारण लगनसराईचे दिवस आहे, काही गावाला जायचं सुट्ट्या वगैरे, त्यामुळे कुठलीच bus थांबत नव्हती. एखादी दोन बसच थांबल्या, जेवढे मावतील सीटं तेवढे घेऊन गेले फक्त. जवळपास आम्ही दोन तास घाटामध्ये थांबलो. त्यानंतर परत रिपेअर करायला मेकॅनिक आला, त्याने बिचाऱ्याने <laughs> रिपेअर करून दिलं. थोड्या वेळ आमच्यासोबत गाडीमध्ये बसला. बघू शकता गाडीची हालत, एवढ्या लांबचा प्रवास आणि ही जी bus आहे एकदम खराब अशी bus होती. बसची हालत एकदम खराब होती. बघू शकतो आपण इथे प्राची कंटाळून सीटला डोकं टेकून झोपून घेतलं होतं प्राचीने थोडा वेळ परत, कारण आम्ही जवळपास तीन तास घाटामध्ये थांबलेलो होतो. नंतर मेकॅनिकने चालू केली गाडी. इथे प्राचीला छोटं बाळ होतं एक सोबतीला, खेळत होते दोघीजणं. अगदी एवढ्या उन्हामुळे कोणाची जेवणाची पण इच्छा झाली नाही, ज्याला पाहिजे तो घाटामध्ये उतरून खाऊन घेतलं, कारण दुपारी दोन दीड दोनचा टायमिंग होता हा.
फायनली आमची bus चालू झाली. सगळ्यांनी टाळ्या वगैरे वाजवल्या, गणपती बाप्पा मोरया म्हटलं. आणि आता बंद पडू नको bus असं सगळ्यांना वाटत होतं, कारण खूपच थकले होते. येव्हा ना बरेच जण घरी पोचून गेले असते. मधल्या नाशिक, कोणी चाळीसगाव, मालेगावचे होते ते, कारण खूप आम्हाला खूप म्हणजे खूपच लेट झालेलं होतं. बघू शकता किती ऊन आहे. या उन्हामध्ये आम्ही तीन साडेतीन तास कसे घाटामध्ये काढले आमचं आम्हाला माहिती आहे. त्यामुळे अशी सिच्युएशन तर कोणावरच नको. आणि फायनली मी रात्री दुपारी साडेतीनला घरी पोचणार होती, ती रात्री मी पोचली दहाला पहूरमध्ये. तर मग असा झाला आमचा प्रवास. पुढचे कार्यक्रम आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.